रातोरात तिकडं आले आणि सुप्रियाला घेऊन आले. म्हणजे एवढा जर क्विक रिस्पॉन्स जर फॅमिलीकडून असला, फ्रेंड्सकडून असला, तर तुम्हाला कुठंच काही कमी पडणार नाही. आणि असेच बरेच असे डाऊन टाइम्स होते ज्याच्यात काय असतं की आपल्याला नॉवेल्टी पण दाखवायची, त्याच्यात चिप पण बनवायची. मी सांगतो, असा असा काही कालावधी होता दीड दोन वर्षाचा ज्याच्यात मी रात्री, म्हणजे आता वाईफचा सपोर्ट किती महत्वाचा आहे पहा तिथे, मी रात्री तीन, साडेतीन, चार वाजेपर्यंत लॅबमध्ये काम करायचो आणि घरी जायचो. सकाळी लगेच उठून सहा वाजता पुन्हा ते डिझाईन करायला जायचो, कारण की स्टेक खूप जास्त होते. म्हणजे बारा लाखांचा खर्च केलेला आहे फंडिंग एजन्सीने, त्याच्यात थोडीशी पण चूक झाली तर मग पीएच डी तर भेटणार नाही, पब्लिश होणार नाही आणि नंतर future is all decided on that. तर म्हणजे बराच वेळ असं झालेलं आहे की मला लाईक फॅमिली वाढत जाते. आणि इंडस्ट्रीमध्ये काय असतंय, चिप डिझाईन बेसिक सांगतो. एखादी चिप पाठवायची असली तर त्याची डिझाईन करायला वेगळी टीम असती, त्याचं पाया वगैरे बांधणं, जसं बिल्डिंगचा एक एक्झाम्पल सांगतो, बिल्डिंगचा मॅप बनवणारी वेगळी टीम असती, बिल्डिंगचे कन्स्ट्रक्शन करणारी वेगळी असती आणि बिल्डिंगचं इंटेरियर करणारी वेगळी असती. पण पीएच डी मध्ये मला एकट्याला ह्या तिन्ही गोष्टी करायच्या. एक्झॅक्टली जसं बिल्डिंग स्ट्रक्चर बनत असतं तसंच आपल्या नखाच्या बोटाच्या चिप्स बनत असतात. त्या तिन्ही गोष्टी करून व्हेरिफिकेशन करणं म्हणजे खूप मोठी रिस्क असायची. तर हा जो प्रवास होता यात माहिती आहे का, म्हणजे असे मंत्र पाठ करून ठेवले होते की just just to make sure that I stay motivated all the time. कारण की आपल्याकडे कमी झोप असली ना तर तेवढं डोकं नसतं चलत. मग तेव्हा काय काम करतं आपला अध्यात्म, आपला जे काही रिकामा वेळ आहे त्याच्यात देवाचं नामस्मरण केलेलं, त्यामुळे तो मला फायदा झाला. तर काहीतरी स्पिरिच्युअलिटीशी पण अटॅचमेंट असावी आपली. मला मी शंभर टक्के नाही म्हणू शकत की देव इथे आहे का नाही, परंतु काहीतरी आपल्यासोबत एक कनेक्शन असावं जे आपण बिलीव्ह करू शकतो की yes, you can do it. आणि ते होतं. पहिली चिप जी झाली होती त्या चिपमध्ये मी खूप मोठी, म्हणजे माझ्या गाईडनं पण वडिलाला समजून सांगितलं की हे बाकीचे मुलं जे पीएच डी मध्ये काम करत आहेत ते काहीतरी झोपडपट्टी बांधत आहे, पण तुमचा मुलगा जो काम करत आहे तो एकदा रिझल्ट आला तर पूर्ण I I T त्याचं नाव घेईल. आणि जेव्हा हा पेपर माझा ऍक्सेप्ट झाला तेव्हा स्वतः डिपार्टमेंटच्या प्रोफेसर्स येऊन म्हणले की this is the first time आपल्या डिपार्टमेंटमधून एवढ्या चांगल्या टॉप कॉन्फरन्समध्ये पेपर गेला.
रिस्पॉन्सिबिलिटी तिथं अजून वाढली. तिथं जाऊन आता तिथं भरपूर आमच्या फील्डमधल्या टेक्स्टबुकचे ऑथर्स प्रेझेंट प्रेझेंटेशन अटेंड करायला येणार आहे, ते भरपूर प्रश्न विचारणार आहे, त्याची तयारी आणखी जोमानं करावं लागली. तिथे माझे प्रोफेसर गाईड पण प्रोफेसर राजेश झेले पण आले आणि त्यांनी जेव्हा माझं प्रेझेंटेशन तिथं पाहिलं, त्यानंतरचे जे दहा बारा क्वेश्चन्स आले रॅपिड क्वेश्चन्स, त्याचे आन्सर ज्या पद्धतीनं मी दिले, त्यानंतर सांगितलं की यार सुमित तर माझी पूर्ण कॉपीच होऊन गेलाय, म्हणजे त्या त्याच्यात त्या क्वालिटीज आल्या जे शिकवायला पाहिजे. आणि माझं ध्येय काय होतं दहावीत? एक चांगला शिक्षक होणं, चांगलं शिकवता येणं. जर I I T बॉम्बेचा फुल प्रोफेसर जर ही थाप देत असला की तुला चांगलं शिकवता येतंय, तर मी तिथं समजून घेतलं की yes, I achieved what I wanted to achieve. आणि नंतर जे वेगवेगळे ऑथर्सचे क्वेश्चन्स आले त्याचे आन्सर दिल्यानंतर माझ्या प्रोफेसरना आमच्या लॅबच्या ग्रुपमध्ये कधी असं मेसेज टाकत नाही, पहिल्यांदा मेसेज टाकला की सुमितने अपने लॅब का नाम रोशन कर दिया है. तर त्यामुळे यात आता पीएचडीचा ड्युरेशन काय होता? सात वर्ष. मधात कोविडचे तीन वर्ष गेले, परंतु या सात वर्षात मी तर पेशंटली काम करत होतो, पण ह्याच्यात सगळ्यात जास्त पेशंट चेक होत होतो आपल्या फॅमिलीचा. कारण की फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्तीला तीन चार वर्ष होत्या सगळं ठीक आहे हो, पाचवं वर्ष ओलांडलं ना सहाव्या वर्षापासून सगळे विचारायला लागतात, तुमचा मुलगा अजून पण शिकतच आहे का? त्यांना माहीत नसतं की कोणत्या डिफिकल्ट डिफिकल्टीज मधून जात आहे, त्या काय चॅलेंजेस आहे. कारण प्रत्येक पीएचडी स्टुडंटचा टॉपिक टोटली डिफरंट असतो. एखाद्याची पीएचडी तीन वर्षात होती, एखाद्याची पीएचडी चार वर्षात होती, एखाद्याची पीएचडी सात वर्षात होती. परंतु नेहमी मोटिवेटेड राहणं, आजपर्यंत मला पप्पांनी कधी कळू दिलं नाही की कोणी त्यांना असा प्रश्न विचारलाय, पण मी लिहून देतो की त्यांना दहा जणांना तो प्रश्न विचारलाच असेल. कारण मीच गावावर गावाकडं सहज बोलताना, हा काय तुला स्टायपंड मिळतो का, अच्छा अच्छा, हा किती मिळतो, हा पस्तीस हजार का, बरोबर, काय कुठं कुठं जॉब करतो, नाही मी टीचिंग असिस्टंटशिप करतो तिथे, त्याचं काहीतरी मानधन भेटतंय मला, अच्छा अच्छा अजून शिकतच आहे का, हा हो अजून शिकतच आहे. तर मी तरी वर्षातून एक दोनदा इथे येतो, पण यांना तर डेली त्या लोकांना फेस करायचं जे मला हा प्रश्न विचारताय अजून शिकतच आहे का. आणि माहिती आहे का, ज्या दिवशी मला डॉक्टरेट डिग्री भेटली त्या दिवशी मला वाटलं की yes you can do it. आणि ही एक पदवी आहे ज्याच्यात ही पदवी तुम्हाला सांगते की you are a doctor of philosophy in this and you can give any kind of.